प्रवाशांची आर्थिक लूट बोरगाव टोल नाक्यावर सोयींचा अभाव वाहनचालकांच्या खिशावर दरोडा रत्नागिरी नागपूर हायवेर लुटारूंनी टोळी sangli जिल्हा शिरढोण वृत्त. सविस्तर वृत्त असे की रत्नागिरी नागपूर महामार्ग केंद्र सरकारच्या आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देऊन साकारला आहे. वाहन चालकांना प्रवास सुखकर व्हावा, वेळेची बचत व्हावी या दृष्टीने रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्ग बनवला, परंतु miraj सोडल्यानंतर बोरगाव शिरढोण तालुका कवठेमहांकाळ येथे टोल बूथवर कर्मचाऱ्यांच्या अनेक तक्रारी पुढे येत आहेत. वाहन चालकांच्याकडून फास्ट ट्रॅकच्या माध्यमातून हजारो रुपयांची लूट होत आहे. टोल बूथवर काम करणारे कर्मचारी, एजंट यांची मिलीभगत मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. एखाद्या वाहन चालकाने आगाऊचे पैसे देण्यास विरोध केला की कर्मचाऱ्यांची प्रवाशांना अरेरावीची भाषा, दम अशा अनेक घटना घडत आहेत. रात्रीच्या वेळेस एक किंवा दोनच गेट सुरू ठेवून बाकीचे गेट बंद ठेवल्यान प्रवाशांची जाणून बुजून गैरसोय केली जात आहे. टोल नाक्यावर प्रवाशांच्या सोयीसाठी असणाऱ्या वॉशरूम यांना कुलपे लावून प्रवाशांची गैरसोय केली जात आहे. याकडे महाराष्ट्र राज्य प्राधिकरण अधिकारी तसेच संबंधित अधिकारी दुर्लक्ष करत असून ठेकेदारामार्फत वाहन चालकांच्या खिशावर दरोडा मात्र पडत आहे. आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar news network. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.